ahmednagar शहरातील समतानगर या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण तसेच गजानन महाराज मंदिर या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. ahmednagar शहरात नियोजनबद्ध विकासाची कामे मार्गी लागावी यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी मोठा निधी मंजूर करून दिलाय. त्यानुसार कामे सुरू आहे. समतानगर परिसरातील रस्ता अनेक दिवसांपासून खराब झाला होता. त्या रस्त्याचं काम मार्गी लागावं यासाठी नागरिक सातत्यानं पाठपुरावा करत असून आता निधी उपलब्ध करून दिलाय. लवकरच या रस्त्याचं काम मार्गी लागणार आहे. विकासाच्या कामाबरोबरच धार्मिकतेचं काम देखील तितकंच महत्त्वाचं असून त्यासाठी मंदिराचं सुशोभीकरण आणि सभामंडपाचं काम उभं राहत आहे, असं प्रतिपादन भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी केलं. ahmednagar शहरातील समतानगर या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून रस्ता कॉंक्रिटीकरण आणि श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक कामाचा शुभारंभ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक रामदास आंधळे, माजी नगरसेविका संगीता खरमाळे, माजी नगरसेवक नितीन शेलार, संपत नलावडे, भाजप महिला शहर जिल्हाध्यक्ष प्रिया जानवे, कुमार नवले, अमित गटणे, सुजित खरमाळे, सचिन कुसळकर, राजू मंगलाराम, दत्तात्रय रच्चा, विनोद भिंगारे, संतोष बडवे, विश्वनाथ निर्वाण, अशोक दहिफळे, चिन्मय पंडित, साधना भिसे, संगीता धामणे, सरोजिनी रच्चा, रेणुका करंदीकर, संध्या जाधव, ज्योती आणेकर, छाया कुलकर्णी, प्रज्ञा रसाळ, पुष्पा मंगलाराम, वैशाली मंगलाराम, कृष्णाबाई बोरुडे, अंजली खरमाळे, ममता पाटीदार, शारदा पाटीदार, जयश्री जाधव आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना अमित गटणे म्हणाले, गुलमोहर रोड परिसरातील श्री गजानन महाराज मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान असून या परिसराचं सुशोभीकरणाचं काम मार्गी लागावं म्हणून भाविकांनी मागणी केली होती. त्यानुसार खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी पेव्हिंग ब्लॉकसाठी निधी उपलब्ध करून दिला. आता हे काम लवकरच मार्गी लागणार आहे असं त्यांनी सांगितलं.
आज नवलेनगर भागातील श्री गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये नामदार राधाकृष्णजी vikhe पाटील यांच्या माध्यमातून आणि सुजयदादा vikhe पाटील खासदार यांच्या सहकार्यानं या परिसरामध्ये, या मंदिराच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी असंख्य भाविक रोज नित्यनियमाने या ठिकाणी येत असतात, वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जात असताना या ठिकाणी जी जागा आहे समोरची परिसरातील ती खालीवर आहे. त्याच्याकडं म्हणजे आजपर्यंत अनेक वेळा या ठिकाणी अशा प्रकारची मागणी या मंदिराच्या माध्यमातून आलेली आहे. आमचे नगरसेवक जे माजी नगरसेवक आहेत यांच्या माध्यमातून सुद्धा याच्यासाठी प्रयत्न झालेले आहेत आणि म्हणून आज DPDCमधून आज नामदार साहेबांनी हा या भागातील पेव्हिंग ब्लॉक म्हणजे जो संपूर्ण परिसर जो आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे तो सोडून याच्या व्यतिरिक्त जो भाग आहे की ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पेव्हिंग ब्लॉक बसवलेले नाही तो संपूर्ण भाग या ठिकाणी आता पेव्हिंग ब्लॉकची जागा घेणार आहे आणि समोर रस्त्याला सुद्धा पेव्हिंग ब्लॉक या ठिकाणी जवळपास 8.5 लाखाचं काम हे या ठिकाणी प्रस्तावित आहे आणि आज त्याचा शुभारंभ झाला असं मी जाहीर करतो.
हा, डेप्युटेशन पहिलं महानगरपालिका हे बी आपल्या नेतृत्वात ते 8.5 लाखाचं पैसे.
या ठिकाणच्या सर्व भाविक भक्तगण, आमचे आंधळे असतील, आमच्या ताई असतील, खरमाळेताई असतील, आमच्या जिल्हाध्यक्ष जानवेताई असतील, आमच्या करंदीकरताई असतील, नाईक असतील, आमचे शहराध्यक्ष इथलचे शेलार साहेब आहेत, सुजित आहे, नलावडे आहेत, गटणे आहेत, मंगलार, सर्व या ठिकाणी यांनी सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक या ठिकाणी हा निधी आणलेला आहे आणि या ठिकाणचं काम हे निश्चित चांगलं दर्जेदार अशा प्रकारचं काम आहे, भगवंताच्या दारातलं काम आहे. त्यामुळं ठेकेदाराला माझी विनंती आहे की दोन पैसे तुमचे या ठिकाणी तुम्हाला नाही मिळाले तरी चालेल, परंतु तो तुम्हाला फायदा झाला नाही तरी चालेल, तो फायदा भगवंत तुम्हाला कोणत्या रूपानं करून दिले तुम्ही सांगू शकत नाही. त्यामुळं या ठिकाणचं कामामध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड करू नका, चांगल्या प्रकारचं दर्जेदार काम होऊ द्या आणि या ठिकाणचा भाविक भक्त सुखावला पाहिजेत अशा प्रकारचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. मी दोन्ही नामदार दोही आणि नामदार आणि खासदार दोहींचं मी या निमित्तानं त्यांना धन्यवाद देईन. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे काम उभं राहिले. शहरामध्ये एक विकासाचं पर्व सुरू आहे आणि त्याच्यामध्ये या मला आनंद याचा आहे की आपण हे सर्व जर करत असताना आपण सनातनी आहोत, आपल्या हिंदू धर्मांची जी परिसर आहे जी आजपर्यंत उपेक्षित होती त्या उपेक्षित मंदिरांकडं आज कुठंतरी आपण हा निधी जातोय, ही खऱ्या अर्थानं चांगली बाब आहे आणि त्याला चांगलं स्वरूप प्राप्त होतंय आणि हे विकासाचं काम या ठिकाणी झालं तर निश्चित अर्थानं या परिसराची आणि या मंदिराची त्याच्या शोभेमध्ये निश्चित अर्थानं भर पडणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणचे सर्व आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते, माजी पदाधिकारी आहेत, यांनासुद्धा आपण धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं तर आम्हाला भगवंताची सेवा करण्याची संधी दिली, आरती केली. आज म्हणजे आमचं अहोभाग्य आहे आणि हे कोणाला प्राप्त होत नाही. भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की करोडो जन्माचं ज्यावेळेस पुण्य तुम्ही कराल त्यावेळेस भगवंताचं नाव तुमच्या मुखामध्ये येतं. आज साक्षात भगवंताच्या पुढं आरती करण्याचं भाग्य तुमच्या माध्यमातून मिळालं, ही आमची उपलब्धी आहे. आणि म्हणून माझी गजानन महाराजांना सुद्धा विनंती आहे की त्यांच्या म्हणजे चरणी प्रार्थना आहे की आमच्या ठेकेदाराला चांगली सद्बुद्धी द्यावी, त्यांनी चांगलं चांगलं दर्जेदार काम करावं, अशा प्रकारची विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद.
आज प्रभाग क्रमांक 4 मधील कॉन्क्रिटीकरण याचं भूमिपूजन करत यांच्या खरमाळताईंच्या सहकार्यातून खासदार सुजय vikhe यांच्या नामदार राधाकृष्ण vikhe यांच्या सहकार्यामधून त्यांच्या DPTCच्या खासदार DPTCच्या निधीमधून हे कामाच्या सहकार्याने सर्व काम होतात. खासदार सुजय vikhe यांनी ही विकासाची गंगा नगर शहरात आणलेली आहे. जे जुनं नगर शहर होतं त्यात कितीतरी बदल झाला येणाऱ्या या 5 वर्षात, असाच पुढं होईल आणि त्यांना तिकीट मिळालं याचा जल्लोष आज कार्यक्रमाचा केला सर्व समतानगर परिसरातील लोकांनी. आणि कॉन्क्रीट करण्याचं काम एवढं व्यवस्थित होणार आहे. जे आता महिला बहिणी बोलल्या की काही एक फुटभर उचलून घ्यावं, तर एक फूट तर नाही पण 6 इंच उचलल्या जाईल, असं मी अमित गटणे यांना विनंती करतो की कामाच्या बाबतीत थोडं उचलून घ्यावं जिथं खड्डे आहेत तिथं, अशी त्यांना विनंती करतो आग्रह न करता. आणि चांगलं काम होईल समतानगर परिसरात आणि गावातील नगर शहरातील एवढा विकास जे खासदार साहेबांनी, नामदार साहेबांनी आणि आगरकर साहेबांचे यांच्या सहकार्यातून झालेला आहे, त्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो. इथल्या परिसरातल्या सगळ्याच नागरिकांचे आभार मानतो. आमचे महिला अध्यक्ष जानवेताई, नितीनजी शेलार, मंडल अध्यक्ष बाबासाहेबजी वाकळे, सुजितजी खरमाळे, भिंगारदिवे, अमित गटणे, चिम्या पंडित, निलेश जाधव यांचे, राहुलजी कानके यांचे सर्वांचे या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो.
अहमदनगर दक्षिणेतनं माननीय खासदार सुजयदादा vikhe यांना परत उमेदवारी मिळाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. भारतीय जनता पार्टीचा पूर्ण आपल्या नगर दक्षिणेतनं परत खासदार निवडून द्यायचा आहे. मोदीजींना परत आपल्याला प्रधानमंत्री करायचं आहे आणि देशामध्ये 400 के पार फिर से modi जी को लाना है, फिर से कमल खिलाना है.
मी प्रथम भाजप आणि आमच्या खरमाळे मॅडम चे आभार मानते आणि जे सुजय दादा vikhe यांच्या निधीतनं जे काही आमचा रोड सँक्शन झाला आणि मॅडमच्या प्रयत्नातनं जो रोडचं सँक्शनिंग झालं याबद्दल मी खूप धन्यवाद व्यक्त करते.
निधीतनं आणि आपल्या प्रयत्नातनं.
कारण इतकी मोठी सोसायटी असताना सुद्धा बंगले फक्त वरती मोठे मोठे दिसतात आणि खाली खड्डे दिसतात. एकदमच शोभाच आली होती आमच्या कॉलनीला आणि आज कुठेतरी त्याचं स्टँडर्ड वाढणार आहे नक्कीच की रस्ता झाल्यामुळे सोसायटीचं. त्यामुळे मी खरंच आभारी आहे आणि मी शुभेच्छा देते पुढच्या कारकिर्दीसाठी. माननीय modi साहेब तर येणार, त्यांचं सरकार यावं हीच इच्छा आणि सुजयदादा vikhe यांना आणि खरमाळे मॅडम सगळ्यांनाच मी
आमच्या कॉलनीचं पूर्ण सहकार्य सुजयदादांना राहील. बोल.
आमच्या कॉलनीचं संपूर्ण सहकार्य राहील.
हा, पूर्ण सहकार्य.
अगदी नक्कीच त्यांना आम्ही विजय करू.
डॉक्टर संध्या जाधव, समतानगरमध्ये रहिवासी म्हणून अनेक वर्षापासून आम्ही राहतो. या ठिकाणी इतके उत्कृष्ट बंगले आणि पुण्याचा डेक्कनचा भाग असा जो आहे, नगरचा डेक्कनच असलेल्या ह्या परिसरात खरं म्हणजे सुंदर रस्ते हे आमचं नागरिकांचं स्वप्नच होतं. मला असं वाटतं आज संगीताताई खरमाळे यांच्या प्रयत्नातून आणि सुजय दादा vikhe यांच्या निधीतून आज आपल्याला खरंच ते स्वप्न पूर्ण होईल असं दिसायला लागलंय आणि आम्हाला सगळ्यांना आशा वाटते की सुंदर रस्ते आम्हाला लवकरच मिळतील आणि उत्कृष्ट, नुसतेच सुंदर नाही, उत्कृष्ट म्हणजे आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचं पाणी साठणार नाही, त्याला उतार असेल वगैरे वगैरे, या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी लक्षात घेऊन आमच्या समतानगरमधले रस्ते तयार होतील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि माननीय सुजयदादांचे, संगीताताईंचे आभार मानते. धन्यवाद.
समतानगर परिसरामध्ये काही वर्षापासून इथं रस्त्याच्या ज्या दुरावस्था होती त्या दुरावस्थेचे सुजयदादा vikhe पाटील यांनी यांच्या निधीतून
10 मिनिटात येईन तुमच्याकडे. हो, 10 मिनिटात येईन तुमच्याकडे.
30 लाख रुपयाचा निधी रस्त्यासाठी दिला आहे.
दाखव बघ,
तर त्यामुळं आम्ही त्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि समतानगर परिसरातून जास्तीत जास्त नरेंद्र मोदींना मतदान करून सुजयदादाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
दाखव बघ.
प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, Ahmednagar.